शेतकरी मित्र, जय एस सी टी वैदिक. कमेंट्स तुमची, प्रतिसाद आमचा, या सदरामध्ये स्वागत आहे. सांगली जिल्ह्यामधील मोहन घुमरे यांनी कमेंट्स केलेली आहे की सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष बागांमध्ये सगळीकडे माल असाच आहे. सांगलीतील द्राक्ष बागाच्या व्हिडिओवरती ही कमेंट्स केलेली आहे. मोहन भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की जर सगळीकडे माल असेल सांगलीमध्ये तर चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांचं भलं होत आहे तर चांगलीच गोष्ट आहे ना. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की माल हा माल असतो असं नाही आहे. तुम्ही जर एस सी टी वैदिकचा कुठलाही घड पाहिला, एस सी टी वैदिकची आपण जर बाग पाहिली तर या बागेमध्ये आणि केमिकलच्या बागेमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. पहिली गोष्ट तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही जर स्वतःला शिकायचं समजलं तर तुम्ही मोठे होत जाल आणि प्रत्येक ठिकाणी जर शिकवायलाच लागलात तर तुम्हाला तुमचं ज्ञान कधीच वाढणार नाही आणि तुम्हाला नवीन मार्गांची कधी या ठिकाणी ओळखच होणार नाही. आणि जीवन ही गतिमान प्रक्रिया आहे, याच्यामध्ये आपण नवीन नवीन माहिती जमा केली पाहिजे. एस सी टी वैदिक म्हणजे जर द्राक्ष शेती केली तर मित्रांनो आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला पी जी आर वापरावे लागत नाही, तुम्हाला बुरशीनाशक कीटकनाशकांची गरज पडत नाही, तुम्हाला शुगरसाठी उकड्यासाठी तुमचं ममिफिकेशन असेल किंवा तुमचं बर्निंग असेल यासाठी वेगळ्या फवारण्या कराव्या लागत नाही, तुम्हाला ह्युमिक ॲसिड सोडावं लागत नाही, तुम्हाला गर्डलिंग करण्याची गरज नाही. या सर्व समस्या ज्या आहे या सर्व समस्यांवरती तुम्हाला मात करायला मिळते आणि तुमचं उत्पादन हे दरवर्षी स्टेबल राहतं, वातावरण कितीही बदललं तरी. मग अशा प्रकारचं शाश्वत शेतीचं मंत्र जर आपल्याला मिळणार असेल आणि आपलं उत्पन्न कॉपी पेस्ट निघणार असेल तर एस सी टी वैदिकच्या द्राक्ष बागा ह्या तुम्हाला कधीही इतर सर्व बागांपेक्षा सरस लक्षात येतील आणि तुम्हाला हमखास एक रुपयाला पाच रुपये दरवर्षी कमवून देतील. म्हणून आपण सर्वांनी एस सी टी वैदिकचं विशेषता आहे ते आप बघितलं पाहिजे. नुसतं देखल्या देवा दंडवत नाही केलं पाहिजे, त्याचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे, असंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.